आषाढी एकादशीचा उपवास तर केला, पण तो उपवास सोडताना काय करायचं, तर या गोष्टी नक्की लक्षात ठेवा, ज्यामुळे तुम्हाला या व्रताचे संपूर्ण फळ प्राप्त होईल. श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी मंगल तुम्हा सर्वांचं नवीन एका व्हिडिओमध्ये अगदी मनापासून खूप खूप स्वागत करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत आषाढी एकादशीचा आपण उपवास तर केला आहे, पण हा उपवास सोडताना कोणत्या गोष्टी लक्षात ठेवायच्या ज्यामुळे आपल्याला या व्रताचं संपूर्ण फळ प्राप्त होईल. एकादशी आणि दुप्पट खाशी असं म्हटलं जात असलं तरी विठुरायावर असलेल्या श्रद्धेपोटी आषाढी एकादशीचा उपवास आपल्याकडे आवर्जून केला जातो. इतकेच नाही तर रोज रोज पोळी भाजी खाऊन कंटाळा आल्याने त्यानिमित्ताने वेगळे पदार्थ खायला मिळतील म्हणून हा उपवास करणारे देखील खूप जण आहेत. पण उपवासाचे पदार्थ काही प्रमाणात वातुळ असल्याने ते प्रत्येकालाच पचतात असे नाही. उपवासाच्या पदार्थामुळे पित्त होणे, मळमळ होणे, उलट्या होणे असे प्रकारसुद्धा होतात. उपवास करताना कोणती काळजी घ्यायला पाहिजे हे ज्याप्रमाणे महत्त्वाचे असते त्याचप्रमाणे उपवास सोडताना कोणती काळजी घे घ्यायला पाहिजे हेही महत्त्वाचे आहे. उपवासाच्या दुसऱ्या दिवशी सकाळी शक्यतो चहा टाळावा. म्हणजेच उपवास सोडताना तुम्ही दुसऱ्या दिवशी शक शक्यतो सकाळी चहा पिणं टाळावं. त्याऐवजी तुम्ही थंड दूध वगैरे घेऊ शकता किंवा एखादे फळ, सुकामेवा तुम्ही सर्वात प्रथम सकाळी उठून खाऊ शकता. कारण उपवासाचे बरेचसे पदार्थ हे आपल्याला पचायला जड असतात, त्यामुळे आपल्याला पित्त होऊ शकतं. तर अशामुळे सकाळी जर उठल्या उठल्या तुम्ही जर चहा पिला तर त्यामुळे तुमचं पित्त हे खवळू शकतं. त्यापेक्षा तुम्ही दूध किंवा फळं अशा नैसर्गिक गोष्टी घेतल्यामुळे तुमची पचनशक्ती चांगली राहण्यास मदत होते. उपवासाच्या दुसऱ्या दिवशी सकाळचा नाश्ता करताना मसालेदार पदार्थ, तळलेले पदार्थ हे असे असू नयेत. उपवासामुळे पोटाला एक प्रकारचा आराम मिळालेला असतो. अशामध्ये आपल्या पोटाला एकदम आपण ताण दिल्यास त्यामुळे आपली पचनक्रिया बिघडू शकते. अशावेळी शक्यतो हलके पदार्थ खाण्या खाल्ल्याने पोटाला आराम मिळण्यास मदत होते. त्यामध्ये आपण रव्याचा उपमा किंवा शिरा, तांदळाची उकड किंवा भाज्यांचे सूप, मऊ भात किंवा ज्यूस किंवा रव्याचा उपमा असेल तर अशा गोष्टी तुम्ही या दिवशी खाऊ शकता. उपवास सोडताना जेवणामध्ये रव्याची, तांदळाची किंवा गव्हाची शेवयाची खीर तुम्ही खाऊ शकता, कारण खिरीमध्ये प्रथिन आणि कार्बोदकं असतं. या आहार घटकामुळे शरीराला बरीचशी ऊर्जा मिळते. उपवास सोडताना खीर खाल्ल्यास उपवास सोडल्यानंतर अशक्तपणा वाटण्याची तक्रार दूर होते. फक्त खीर करताना त्यात साखरेचा वापर जरा जपून करावा किंवा तुम्ही गूळसुद्धा वापरू शकता. यामुळे तुमचं वजनसुद्धा वाढण्याची शक्यता उद्भवणार नाही. तर दुसऱ्या दिवशी तुम्ही उपवास सोडताना या काही गोष्टी लक्षात ठेवून तुमचा उपवास सोडावा, जेणेकरून तुम्हाला तुमच्या आरोग्याच्या समस्या उद्भ उद्भवणार नाहीत आणि या व्रताचं संपूर्ण फळही तुम्हाला प्राप्त होईल.
तर हा उपवास बऱ्याच ठिकाणी एखादा गोडाचा पदार्थ खाऊन सोडला जातो. म्हणजे थोडक्यात सांगायचं झालं तर उपवास सोडताना सुद्धा आपल्याला सात्विक अन्न ग्रहण करायचं आहे, म्हणजेच आपल्याला दिवसभर केलेल्या उपवासाचं संपूर्ण फळ मिळेल. म्हणजे उपवास सोडताना तुम्ही कोणत्याही प्रकारचा मांसाहार किंवा मसालेदार पदार्थांचं सेवन करायचं नाही, तर एखादा गोडाचा पदार्थ खाऊन किंवा मग आपलं साधं जेवण बनवलं असेल तर त्यामध्ये वरण भात असेल, भाजी पोळी, चपाती असं सात्विक अन्न जेवूनसुद्धा तुम्ही हा उपवास सोडू शकता. तर अनेक ठिकाणी बघा जेवताना कांदा खातात, तर शक्यतो उपवास सोडताना तुम्ही कुठलाही उपवास सोडताना कांदा, कच्चा कांदा खाऊ नका. साधे आणि सात्विक अन्न ग्रहण करूनच तुम्ही हा उपवास सोडा, जेणेकरून तुम्हाला केलेल्या व्रताचे संपूर्ण फळ प्राप्त होईल. कसा वाटला तुम्हाला आजचा हा छोटासा व्हिडिओ नक्कीच मला कमेंटद्वारे सांगा. अजूनही काही तुमचे प्रश्न असतील तर मला कमेंटद्वारे नक्की विचारू शकता. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका छानशा आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.